नमस्कार, आज मी बनवणार आहे ह्या कुडकुडत्या थंडीमध्ये मस्त असं खुसखुशीत असं बाजरीचं थालीपीठ. तर हे थालीपीठ बनवायला जितकं सोपं आहे ना तेवढंच चवीला अप्रतिम असं बनवून तयार होतं. आणि थंड बाजरी ही उष्ण असल्यामुळे थंडीमध्ये बाजरी नक्कीच सर्वांनी खायला पाहिजे. खूप छान हे थालीपीठ बनवून तयार होतं, एकदा नक्कीच करून बघा. तर पटकन आपण सुरू करूयात मस्त ही थालीपीठची रेसिपीला. तर त्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. तर इथं मी थालीपीठ बनवण्याकरिता पातीचा कांदा घेतलेला आहे, पाहू शकतात अशा पद्धतीने मी चार ते पाच हे पातीचा कांदा घेतलेला आहे. तर इथं तुम्ही ना असा नॉर्मल आपण कांदासुद्धा वापरू शकतात, तो त्याला छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे, तो देखील तुम्ही वापरू शकतात. पण अशा पद्धतीने जर पातीचा कांदा घेतले ना तर याच्याने खूप छान चव येते आपल्या ह्या थालीपीठला. किंवा तुम्ही इथं पालेभाज्यासुद्धा वापरू शकतात, मेथीची किंवा पालकची भाजी किंवा बारीक किसून घेतलेलं गाजर ते सुद्धा तुम्ही इथं वापरू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला छान अशा मस्त हा पातीचा कांदा आहे ना बारीक चिरून घ्यायचा आहे. पूर्णपणे मस्त असा बारीक चिरून घेतला ना तर याची चव आहे ना खूप छान आपल्या ह्या थालीपीठमध्ये उतरते. तर हे बघा अशा पद्धतीने आपण सर्व ह्या पातीचा कांदा ना मस्त असा बारीक चिरून घेतलेला आहे. तर मी इथं भरपूर असा हा कांदा वापरलेला आहे, त्याच्यामुळे ना आपल्या थालीपीठला खूप छान अशी चव येते. तर हे आपण हे ना सगळं चिरून घेतलेला हा कांदा आहे ना बाजूला ठेवून घेणार. आता आपण इथं थालीपीठची तयारी करून घेऊयात. तर त्याकरिता इथं मी ताट घेतलेला आहे, मस्त मोठं पसरट भांडं घ्यायचं आहे, म्हणजे आपण जेव्हा हे पीठ मळतो ना तेव्हा छान असं मस्त मळलं जातं. तर एक कप मी इथं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, स्वच्छ चाळून आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे. आणि एक चमचा मोठा चमचाभर इथे घेतलेले आहे मी बेसन पीठ आणि त्याच चमच्याने आपल्याला घ्यायचं आहे तांदळाचं पीठ. सोबतच इथं एक चमचा ओवा, एक चमचा जिरे आणि दोन मोठे चमचे इथं मी घेतलेले आहे पांढरे तीळ. तर पांढरे तीळने छान अशा आपल्या ह्या थालीपीठला ना मस्त खमंगपणा येतो. पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि एक मोठा चमचा भरून मी इथं घेतलेले आहे लसूण आणि मिरचीचा ठेचा. पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या आणि तीन ते चार मी इथं हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत आणि कच्चाच हा ठेचा तयार करून घेतलेला आहे मी आणि तो आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. आणि आपण जे चिरून घेतलेली होती ना तो कांदे पातीचा कांदा तो आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि सोबतच इथं मी भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि मीठसुद्धा. तर व्यवस्थित आपल्याला सर्व हे मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपण जे सर्व साहित्य टाकलेलं आहे ह्या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स होईल. तर हे बघा अशा प्रकारे छान असं मिक्स झालं की याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाण्याचा आपल्याला वापर अगदी थोडं थोडं करतच टाकायचं आहे, एकदमच आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे.
तर ह्या थालीपीठमध्ये ना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पिठाचा वापर करू शकतात. जर तुम्ही इथं ज्वारीचं पीठ थोडं वापरलं तरीसुद्धा चालतात. एक एक चमचा भरून सर्व पीठ घेतले ना ते पण छान राहतात. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला हे छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण भाकरीचं पीठ मळतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं सैलसर ठेवायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण छान हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता याचे ना याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. एक चमचाभर मी इथं तेल घेतलेलं आहे. जर तुम्हाला आधीच हे पीठ मळताना तेल टाकायचं असेल ना तर तेव्हासुद्धा तुम्ही टाकून घेऊ शकतात. पण हे तेल आपण टाकल्याने छान अशा आपल्या ह्या थालीपीठला आहे ना मस्त असं खुसखुशीतपणा येतो. म्हणजे थालीपीठ थंड झालं ना तरीसुद्धा वातड होत नाही, मस्त असं खुसखुशीत राहतं. त्याच्यामुळं एक चमचाभर इथं मी तेल वरून असं लावून घेतलेलं आहे. छान आपल्याला ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही आपण तेलाचा वापर केला ना तर त्याच्यामुळे अजून थोडंसं हे पीठ सैलसर झालेलं आहे. त्याच्यामुळे ना आपण पाण्याचा आहे ना थोडा कमीच वापर करायचा आहे. तर इथं मी थोडंसं पीठ घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला ज्या प्रकारे थालीपीठ हवं असेल ना त्याप्रमाणे तुम्ही इथं पीठ घेऊ शकता. जर तुम्हाला जाड बारीक हवं असेल त्या पद्धतीचं तुम्ही हे थालीपीठ बनवू शकतात. तर इथं मी कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, त्याला ओला करून घ्यायचा आहे. परत मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे जेणेकरून आपलं हे थालीपीठ ना ह्या रुमालाला चिकटणार नाही. कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण हे थालीपीठ थापून घेऊ शकतो. तर इथं तुम्हाला छोटं मोठं जाड बारीक ज्या प प्रकारे हवं असेल ना त्याप्रमाणे तुम्ही इथं हे थालीपीठ आहे ना मस्त असं थापून घेऊ शकतात. आणि छान असं आपल्याला पाण्याचा हात लावून हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर बाजरीचं पीठ असल्यामुळे थालीपीठ काही हाताला चिटकत नाही, पण तरीसुद्धा पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे. तर अशा पद्धतीने मी होल करून घेणार आहे, म्हणजे छान असं तेल पण सोडलं जाईल आणि मस्त असं हे थालीपीठ आहे ना आतपर्यंत छान असं शिजलंसुद्धा जातं. आता लगेच आहे ना आपण हे थालीपीठ दोघी बाजूने छान मस्त शेकून घेणार. तर इथं मी नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये छान भरपूर असं तेल लावायचं आहे आणि मग आपल्याला इथं छान असं हे थालीपीठ टाकून घ्यायचं आहे. आणि इथं ना तुम्ही लोखंडाचा तवा वापरला तरीसुद्धा चालतं. छान असं हे थालीपीठ तर अजिबात चिटकत नाही, बाजरीचं असल्यामुळे ना तव्याला एवढंसं सुद्धा चिट चिकटणार नाही, त्याच्यामुळं तुम्ही लोखंडाचा तवा वापरला तरीसुद्धा चालतं. तर इथं आहे ना थालीपीठ भाजत असताना आपल्याला गॅस आहे ना मध्यमच ठेवायचा आहे, जास्त कमी किंवा जास्त मोठा करायचा नाही आहे. तर त्याच्याने काय होईल की मोठ्या गॅसवर आहे ना हे थालीपीठ पटकन जळलं जातं आणि कमी गॅसवर व्यवस्थित आपलं हे थालीपीठ भाजलं जाणार नाही. तर अशा पद्धतीने मी ना तेल अशा होलमध्ये आणि आजूबाजूने सुद्धा सोडून घेतलेलं आहे, म्हणजे छान असं आपलं हे थालीपीठ मस्त खमंग असं भाजलं जातं. तर अशा पद्धतीने एका बाजूने हे पाहू शकतात, अशा पद्धतीने वरून असं कोरडं झालं की मग दुसऱ्या बाजूने आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. म्हणजे एका साईडने छान असं मस्त अशा पद्धतीने हे थालीपीठ मस्त भाजून होतं. तर अगदी कुरकुरीत असं हे थालीपीठ बनलं जातं. तर पाहू शकतात दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं हे भाजून झालेलं आहे आणि दोघी पण बाजूने आपल्याला छान मस्त असं तेल लावून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने छान असं आपलं हे थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. तर जास्त वेळ हे थालीपीठ बनवायला लागत नाही, पटकन असं बनलं जातं. तर अशाच प्रकारे मी इथे ना सर्व थालीपीठ तयार करून घेणार आहे. म्हणजे थंड झाल्यावर सुद्धा आपलं हे थालीपीठ आहे ना अजिबात वातळ होत नाही, म्हणून तुम्ही एकदा जरी हे थालीपीठ सर्व तयार करून घेतले ना तरीसुद्धा छान असे हे थालीपीठ बनवून तयार होतात. तर हे बाकीचे थालीपीठला आहे ना मी अशा पद्धतीने तीळ लावून घेतलेली आहे. तर मी आधीसुद्धा वापरलेली आहे पीठ मळत असताना आणि आतासुद्धा वरून मी असं थालीपीठ थालीपीठला तीळ लावून घेतलेली आहे. तर तीळ लावल्याने छान असं आपल्या ह्या थालीपीठला खमंगपणा येतो. हे बघा अशा प्रकारे छान मस्त दिसायला देखील सुंदर असं दिसतंय मस्तच. हे बघा काय सुंदर असं आपलं हे थालीपीठ दिसतंय आणि जितकं दिसायला सुंदर आहे तितकंच चवीला अप्रतिम असं हे थालीपीठ लागतं. एकदा नक्कीच करून बघा. थंडीमध्ये अशा पद्धतीचं बाजरीचं थालीपीठ खाल्ल्याने आपल्या शरीराला छान अशी ऊर्जा मिळते. आणि जर मुलं भाजी खायला टाळाटाळ करत असेल ना तर अशा प्रकारे जर तुम्ही या थालीपीठमध्ये सर्व प्रकारच्या भाज्या चिरून टाकून टाकल्या ना तर मुलंसुद्धा आवडीने खातील, कळणारसुद्धा नाही. आपण याच्यामध्ये भरपूर अशा ह्या भाज्या वापरलेल्या आहेत थालीपीठमध्ये. तर एकदा नक्कीच करा, म्हणजे खूपच छान हे थालीपीठ चवीला होतं आणि अगदी खुसखुशीत होतं, खमंग आणि खुसखुशीत आपले हे थालीपीठ अशा पद्धतीने तयार.